Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pravaranagar येथील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार चार पाच मधील तसेच दोन हजार सात या कालावधीतील संचालक मंडळाविरोधात लोणी पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्यासह चोपन्न व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणावर आता सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पाहुयात.
एकीकडे सी एम म्हणजे कॉमन मॅन, डी सी एम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन अशा वल्गना करणारं सरकार नेमका सामान्य लोकांच्याच तोंडचा घास कसा हिरावतो ह्याचा पुन्हा एकदा धक्कादायक खुलासा समोर येत आहे. आधी मंत्री धनंजय मुंडे, मग जयकुमार गोरे, त्यानंतर माणिकराव कोकाटे आणि आता प्रचंड मोठं साम्राज्य असणारे संस्थानिक राधाकृष्ण विखे पाटील यांनी ज्या पद्धतीने सामान्य शेतकऱ्यांच्या, तेही तब्बल दहा हजार शेतकऱ्यांच्या नावावर राष्ट्रीयकृत बँकेकडून घेतलेले पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पडूच दिले नाही आणि ते पैसे स्वतःकडे वळते करून घेतले, ही बाब अत्यंत लाजिरवाणी आहे. एवढ्या मोठ्या संस्थाचालक आणि संस्थानिक धनी असणाऱ्या माणसाने सामान्य शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवावा हे अत्यंत वाईट आहे. महायुती सरकारसाठी ही शर्मेनं मान खाली घालणारी बाब आहे. ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने गुन्हा या प्रकरणामध्ये आता दाखल करण्याचे आदेश दिले आणि त्यानुसार लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा दाखल झाला. परंतु इतक्या भ्रष्ट मंत्र्याला, जो मंत्री इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्याच तोंडचा घास पळवतो, असा मंत्री महायुतीच्या सरकारमध्ये चालतो कसा काय? आमची आता मागणी असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा राजीनामा घ्यायला हवा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.